विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना 12 जुलैला विधान परिषदेच्या निवडणुका होत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांसाठी या फक्त निवडणुका नाही तर लिटमस टेस्ट आहे, कारण त्या निकालावरती विधानसभेचे पुढचे आडाखे बांधले जाणार आहेत, नियोजन केलं जाणार आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आता 12 उमेदवार रिंगणात असल्यामुळे एक उमेदवार पडणार हे आता निश्चित झाले. पण हा उमेदवार कोणत्या पक्षाचा असणार, कोणत्या पक्षाकडे किती मतं आहेत आणि कोणाची बाजू या निवडणुकीमध्ये जड आहे हे सगळं जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रोहित हरीप Lokmat डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधान परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्यात. मागच्या वेळेस विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि ठाकरेंचे सरकार कोसळले. त्यावेळेला काँग्रेसच्या गोटातनं काही मतं फुटली होती, शिवसेनेतनं शिंदे फुटले होते, ठाकरेंचे सरकार कोसळले होते आणि महाराष्ट्रातलं सगळं राजकारण ढवळून निघालं होतं. यावेळेस सरकार कोसळणार नसलं तरी क्रॉस वोटिंगचा मुद्दा कायम राहणार आहे. सध्या महायुतीकडे एकूण 200 आमदारांचं पाठबळ आहे, तर महाविकास आघाडीकडे 65 आमदार आहेत. प्रत्येक आमदारासाठी 23 मतांचा कोटा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर स्वबळावरती आपले उमेदवार निवडून आणायचे असतील तर त्यांना 4 मतांची गरज आहे, तर ठाकरे गटाला त्यांचे आमदार निवडून आणण्यासाठी 8 मतांची गरज आहे. भाजपाला आपले 4 उमेदवार स्वबळावरती निवडून आणता येऊ शकतील, मात्र 5वा उमेदवार जो त्यांनी रिंगणात उतरवलेला आहे त्याला 8 मतांची आवश्यकता असणार आहे. दुसरीकडे या सगळ्या राजकारणामध्ये काँग्रेसची बाजू एकदम सेफ आहे. त्यांच्याकडे जादाची 14 मतं आहेत. काँग्रेस पक्षाला विधान परिषदेच्या निवडणुकीत कमालीचं महत्त्व आले. प्रत्येक पक्ष काँग्रेसची मतं आपल्याकडे वळवण्याच्या प्रयत्नात आहे. एक जागा निवडून आणण्यासाठी 23 मतांचा कोटा हा प्रत्येक पक्षाला लागणार आहे. काँग्रेसचे एकूण 37 आमदार आहेत. प्रज्ञा सातव या त्यांच्या एकमेव उमेदवार आहेत. या उमेदवार आरामात निवडून येतील. जोखीम नको म्हणून पहिल्या पसंतीची 27 मतं त्यांना द्यावी असं काँग्रेसच्या गोटातनं ठरवल्याची माहिती आहे. त्यामुळे सातव यांना 27 मतं दिली तर काँग्रेसकडे 10 मतं उरतात. ही 10 मतं कोणाकडे जातील हा कळीचा मुद्दा असणार आहे. महाविकास आघाडीतल्या अन्य 2 उमेदवारांना म्हणजेच जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांनाही काँग्रेसची मतं मिळणार का भाजप ही मतं फोडणार, आता याबाबत कमालीची राजकीय उत्सुकता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षाचे 2 उमेदवार रिंगणात उतरवलेत, भावना गवळी आणि कृपाल तुमाने. त्यांच्यासाठी मतांची तजवीजही शिंदे यांनी व्यवस्थित केली आहे. अजित पवार गटाला मात्र दगाफटका होऊ शकतो का अशी जोरदार चर्चा आहे. शरद पवार हे अजित पवार गटातले आमदारांची मतं खेचतील असं सांगितलं जाते. आमचं एकही मत फुटणार नाही असं अजित पवार गटाकडनं वरिष्ठ नेते सांगतायत. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची होणार यात कुठलंही दुमत नाही.
आता कोणते उमेदवार डेंजर झोनमध्ये आहेत याचा जर का आढावा घेतला तर आपल्याला असं दिसून येतं की अजित पवार गटाचे शिवाजी गर्जे, शेकापचे जयंत पाटील ज्यांना शरद पवारांनी पाठिंबा दिलेला आहे, उद्धव ठाकरे यांच्या गटाचे मिलिंद नार्वेकर आणि भाजपच्या 5 पैकी 1 यांच्यापैकी एक उमेदवार आहे जो पराभूत होऊ शकतो आणि हे सगळे जे उमेदवार आहेत ते डेंजर झोनमध्ये आहेत. नार्वेकर आणि जयंत पाटील यांचा जनसंपर्क दांडगा आहे. लहान मोठ्या आणि अन्य पक्षांमधल्या नेत्यांशी त्यांचे जवळचे संबंध आहेत. त्याचा फायदा त्यांना निवडणुकीत होऊ शकतो, ती मतं ते वळवू शकतात. खोत गोरखेंसह भाजपच्या 5 उमेदवारांची मुख्य भिस्त ही त्यांच्या पक्षाकडे जी 112 मतं आहेत त्याच्यावर आहेत. भाजपला बाहेरून किमान 3 ते 5 मतं खेचून आणावी लागणार आहेत आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी योग्य रणनीती आखल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे 12 जुलैला संध्याकाळी या सगळ्या निवडणुकांचे निकाल जाहीर होतील आणि तेव्हाच विधानसभेच्या निवडणुकातल्या राजकारणाची सगळी सूत्र जी आहेत ती पेरली जातील. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.